अंतराळाच्या अंतरंगात नेमकं दडलंय तरी काय हे खरं तर जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकाच्याच मनात असते. पण ते जाणून घेणं, उघड्या डोळ्यानं पाहणं शक्य नसतं. हेच जाणून सावंत फाउंडेशन संचलित डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुली यांनी गोवा विज्ञान केंद्र पणजी यांच्या सहकार्यानं चेंदवणच्या श्रीदेवी माऊली विद्यालयात शनिवारी रात्री आकाशदर्शन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. विद्यार्थ्यांबरोबरच पालक, ग्रामस्थ आणि शिक्षकांनी या पहाटेपर्यंत चाललेल्या कार्यक्रमाचा लाभ घेतला. नेहरू सायन्स सेंटर मुंबईच्या शीतल चोपडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दोन दुर्बिणींच्या सहाय्यानं उपस्थितांना आकाशदर्शन घडवलं. शनिवारी सायंकाळी उशिरापासून चेंदवणच्या श्रीदेवी माऊली विद्यालयामध्ये डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र यांच्या वतीनं हा आकाशदर्शनाचा कार्यक्रम मोफत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात शनिवारी सायंकाळी 4 वाजता विज्ञान सहल कार्यक्रमाच्या गोवा सायन्स सेंटरनं आणलेल्या बसमधल्या 20 प्रयोग दाखवून करण्यात आली. प्रथम शाळेतल्या 20 मुलांना ते प्रयोग शिकवण्यात आले आणि त्यानंतर या 20 मुलांनी बाकीच्या मुलांना प्रयोग समजावून शिकवले. आकाशदर्शन कार्यक्रमाचं उद्घाटन दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करून झालं. संस्थेचे उपाध्यक्ष शरद शृंगारे यांनी कार्यक्रमाच्या पूर्वतयारीविषयी माहिती दिली. सावंत फाउंडेशनचे सेक्रेटरी शरद सावंत यांनी सावंत फाउंडेशनच्या कामाचा आढावा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनसहित घेतला. नेहरू सायन्स सेंटरच्या शीतल चोपडे आणि आयुकाचे प्रसाद आडेकर यांनी नंतर विद्यार्थ्यांना ग्रह, तारे, सूर्यमाला, आकाशगंगा, चंद्र आणि शुक्राच्या कला, ग्रहांचे चंद्र, ग्रहण आणि इतर सखोल माहिती पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या सहाय्यानं दिली. तसंच तिथं आकाशदर्शनाच्या कार्यक्रमासाठी आणलेल्या दुर्बिणी आणि अवकाश दर्शनासाठी वापरल्या जाणाऱ्या इतर दुर्बिणींची सुद्धा माहिती सांगितली. नंतर साधारण काळोख पडल्यावर मोकळ्या मैदानात आकाशदर्शन कार्यक्रम सुरू झाला. आकाशात अवलोकनासाठी उपलब्ध असणारा गुरुग्रह सुरुवातीला दाखवल्यानंतर सर्व उपस्थितांना मोठ्या दुर्बिणीने इतर ग्रह आणि तारे दाखवण्यात आले. त्यानंतर मंगळ आणि पहाटेच्या सुमाराला शनिग्रहाचं तसंच आकाशातल्या वेगवेगळ्या नक्षत्र समूहांचं दर्शन सर्व विद्यार्थी, पालक आणि गावकऱ्यांना घडवण्यात आलं.
माझं नाव शीतल चोपडे आहे आणि मुंबईच्या नेहरू विज्ञान केंद्र येथून मी चेंदवणच्या श्री माऊली विद्यालयात आकाशदर्शनाचा कार्यक्रमासाठी आले आहे. हा कार्यक्रम गोवा सायन्स सेंटर पणजी येथून आयोजित करण्यात आलेला आहे आणि सावंत फाउंडेशनचे श्री सावंत सर यांच्या उपक्रमाने हा कार्यक्रम आपण करत आहोत. पूर्ण रात्रभराच्या या आकाशदर्शनाच्या कार्यक्रमात आपण विद्यार्थ्यांना सुरुवातीला गुरुग्रह हा टेलिस्कोपमधून दाखवला. त्यानंतर त्यांना टेलिस्कोप काय असतो आणि टेलिस्कोप म्हणजेच दुर्बीण ह्याच्यातनं आकाशदर्शन कसं करायचं त्याची माहिती आपण दिली. त्यानंतरच्या कार्यक्रमात आपण त्यांना मंगळ आणि वेगवेगळे ऑब्जेक्ट्स आकाशातले दाखवले, जसे की बायनरी स्टारमध्ये अल्कोर मिझार दाखवला. त्यानंतर ओपन क्लस्टरमध्ये M7 आणि ग्लोब्युलर क्लस्टरमध्ये आपण M13 हे वेगवेगळ्या कॉन्स्टिलेशन्समध्ये असलेले ऑब्जेक्ट्स मुलांना दाखवले आणि त्यासोबतच आकाश दर्शन ह्या विषयाची माहिती दिली आणि खगोलशास्त्र ह्या विषयामध्ये मुलं कशा पद्धतीने करिअर करू शकतात ह्याचं एक छोटंसं मार्गदर्शन केलं. त्यासोबतच आपल्या सूर्यमालेबद्दल आणि त्याच्या सर्व ग्रहांबद्दलची माहिती देण्यात आली आणि कार्यक्रम आता अर्ध्यावरती आहे. पहाट होता होता आपण मुलांना अजून दोन ग्रह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, ते म्हणजे शनी आणि शुक्र. सो असा हा ओव्हरनाईट झालेला जो कार्यक्रम आहे त्याचा मुलांनी आनंद घेतला आणि सावंत फाउंडेशनचे धन्यवाद ज्यांनी हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे.
कार्यक्रमासाठी आलेल्या गोवा सायन्स सेंटरच्या प्रतिनिधींनी सुद्धा मोलाची मदत केली. या उपक्रमाविषयी मुख्याध्यापक श्रीयुत पवार यांनी माहिती दिली.
आज आमच्या प्रशालेमध्ये आमच्या चेंदवण शिक्षण उद्योजक मंडळ मुंबई या संस्थेच्या वतीने आणि सावंत फाउंडेशन यांच्या वतीने आमच्या या चेंदवण गावासारख्या ग्रामीण भागातील शाळेमध्ये आकाशदर्शनाचा कार्यक्रम हा संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. अतिशय दुर्गम भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना आकाशदर्शनाचा एक अतिशय महत्त्वाचा आणि उपयुक्त असा हा कार्यक्रम सावंत फाउंडेशनच्या वतीने आणि त्याचबरोबर गोवा विज्ञान केंद्र यांच्यामार्फतही काही प्रयोग दाखवण्यात आले. त्याचबरोबर जे उघड्या डोळ्याने न दिसणारे खगोलीय काही ज्या गोष्टी आहेत, ग्रह, तारे, राशी अशा विविध गोष्टी या सावंत फाउंडेशनच्या माध्यमातून, आकाशदर्शनाच्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना याचा एक अतिशय आनंदाचा हा क्षण आज होता. आणि आकाशदर्शनामध्ये चेंदवण, वालावल, कवठी या गावातील आमच्या प्रशालेचे विद्यार्थी, त्याचबरोबर इतर विद्यालयाचे काही प्राथमिक शाळेचे विद्यार्थी देखील या आकाशदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते. आणि त्याचबरोबर त्यांच्या पालकांनीही आकाशदर्शनाचा आजचा हा अतिशय आनंदाचा क्षण अनुभवलेला आहे, प्रत्यक्षात आनंद घेतलेला आहे आणि काही खगोलीय वस्तू पाहण्यासाठी आज 26 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजल्यापासून 27 एप्रिल सकाळी 5 वाजेपर्यंत विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ या सगळ्यांनी आजच्या आकाशदर्शनाचा अतिशय आनंदाचा हा एक वेगळा आगळा हा कार्यक्रम पाहण्यामध्ये दंग होते आणि आनंदही उत्साही विद्यार्थी देखील दिसत होते. रात्रभर वेगवेगळे असे हे उपक्रम, त्या आकाशदर्शनाचा जो कार्यक्रम होताच होता, त्याचबरोबर काही स्लाईड शो देखील या ठिकाणी दाखवण्यात आले. शीतल मॅडम नेहरू विज्ञान केंद्राच्या, त्यांनी देखील आमच्या या विद्यार्थ्यांना अतिशय मोलाचं आणि अतिशय चांगलं मौलिक असं मार्गदर्शन देखील या आकाशदर्शनाच्या दरम्यान करत होत्या. अतिशय उपक्रम चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम केल्याबद्दल संस्थेचे, विज्ञान केंद्राचे, सावंत विद्यालयाचा एक मुख्याध्यापक म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
याप्रसंगी संस्था उपाध्यक्ष शरद शृंगारे, सावंत फाउंडेशनचे सेक्रेटरी शरद सावंत, नेहरू सायन्स सेंटरच्या शीतल चोपडे, आयुकाचे प्रकाश आडेकर, चेंदवण शिक्षणोत्तेजक मंडळाचे देवेंद्र नाईक, संजय नाईक, मुख्याध्यापक श्रीयुत पवार, श्रीयुत सांगळे, श्रीयुत दरणे, श्रीयुत कांबळी, श्रीयुत भोसले, शिरसाट मॅडम, श्रीयुत तवटे, श्री पोयरेकर, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.